गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये मनोमिलन होत असल्याचं चित्र दिसू लागलं होतं. अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांनी एकमेकांचे बॅनर्स देखील लावले होते. अनेक ठिकाणी कार्यकर्ते एकमेकांच्या भेटीगाठी देखील घ्यायला लागले होते. त्यामुळे आता मनसे आणि शिवसेना एकत्र येणार, मुंबई महानगरपालिका आणि इतर ठिकाणच्या महानगरपालिकेच्या निवडणुका एकत्रितपणे लढणार अशा शक्यता व्यक्त केल्या जात होत्या. मात्र आज अचानक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईतल्या ताज लँड्स एंड या हॉटेलमध्ये भेट घेतली. जवळपास पाऊण तास ते एक तास ही भेट सुरू होती. ही अत्यंत गुप्त अशा प्रकारची भेट होती. त्यामुळे या भेटीमध्ये नेमकं काय बोललं गेलं आहे, या भेटीमध्ये नेमकं काय राजकीय वाटाघाटी झालेल्या आहेत, या संदर्भात आता तर्क वितर्कांना सुरुवात झाली आहे. म्हणजे या दोनही सेना एकत्र येणार हे गृहीत धरून ठाणे शहरामध्ये देखील राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त एकत्रित बॅनर लागल्याचं चित्र बघायला मिळालं आहे. राज ठाकरे जेव्हापासून शिवसेनेमध्ये पासून वेगळे झाले तेव्हापासून हे दोनही बंधू एकत्र येणार का या संदर्भात कयास लावले जात होते. गेल्या काही दिवसांपासून उद्धव बाळासाहेब ठाकरे गट देखील खूप क्षीण झाला होता. त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला देखील निवडणुकांमध्ये अपेक्षित अशा प्रकारचं यश मिळताना दिसत नव्हतं. त्यामुळे राज ठाकरे यांनी एका मुलाखतीमध्ये अशा प्रकारे दोन्ही संघटना एकत्र येण्यासाठी आम्ही सकारात्मक आहोत अशी टाळी दिल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं देखील त्याला मोठ्या प्रमाणामध्ये सकारात्मक प्रतिसाद मिळू लागला. उद्धव ठाकरे यांच्याकडनं देखील काही चांगल्या प्रकारचे संकेत देण्यात आले आणि मात्र आज अचानक राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. नेमकं काय होणार हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांच्याशी काय चर्चा केली आहे, या चर्चेचे आता महाराष्ट्राच्या राजकारणावर कशा प्रकारे दूरगामी परिणाम होणार, आता महायुतीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना जाणार की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना एकत्र येऊन महाराष्ट्रामध्ये एक वेगळंच राजकीय समीकरण निर्माण होणार, याकडे सगळ्यांचंच लक्ष लागू लागलं आहे. या संदर्भात अनेकांच्या प्रतिक्रिया आल्या. संजय शिरसाट यांनी या संदर्भात बोलताना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं अनेक अटी लादल्या गेल्या होत्या, त्यामुळे अशा प्रकारच्या अटी राज ठाकरे कदापि सहन करणार नाहीत. त्याचप्रमाणे उदय सामंत यांनी देखील अशाच प्रकारची प्रतिक्रिया दिलेली आहे. भारतीय जनता पार्टीकडून देखील आता राज ठाकरे हे महायुतीमध्येच येतील अशा प्रकारच्या प्रतिक्रिया देण्यात आल्या आहेत. या सगळ्या प्रतिक्रियांच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे हे आणि देवेंद्र फडणवीस आता काय जाहीर करतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागणार आहे.
राजकारणामध्ये तुम्हाला जोपर्यंत ह्या निवडणुकीची युती होत नाही, निवडणुकीमध्ये कोण कुणाबरोबर आहे, कुणाची कुणाबरोबर युती होते हे जोपर्यंत नक्की होत नाही तोपर्यंत असे वळणं किंवा असे यू टर्न्स अनेक वेळेला आपल्याला पाहायला मिळतील. म्हणून आजच्या भेटीचा डायरेक्ट संबंध लावणं हे गैर आहे. जे काही होईल ते काही दिवसात आपल्याला लक्षात येईल.
किंवा युबीटीनं ज्यावेळी अटीचा सिलसिला राजसाहेबांच्या बाबतीमध्ये चालू केला होता की देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटायचं नाही, एकनाथ शिंदे साहेबांना भेटायचं नाही, अमित शहा साहेबांबरोबर संबंध ठेवायचे नाही, त्यावेळी देखील मी सांगितलं होतं की राजसाहेब हे स्वाभिमानी नेते आहेत, त्यांचा स्वतंत्र विचार आहे आणि आज त्यांनी देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटून मी कोणाच्याही अटीला जुमानत नाही हे सिद्ध केलेलं आहे.